नमस्कार भावांनो बहिणींनो, झाला का तुमची चहा पाणी? आमची काय अजून झाली नाही. तुमची झाली का नाश्ता पाणी? आमचा राहिलाय अजून नाश्ता पाणी. आता घरातले कामं गिमं आवरलेत, कपडे गिपडे धुतले, सगळे कामं केलेत. आता आता कामं गिमं आवरलेत. आता याच्या पप्पाला द्यावं लागन नाश्ता पाणी करून. आज काय नाश्त्याचं तुम्हाला काय दाखवणार नाही मी. आता दर दिवसच काय तेन तेच हेडो दाखवा म्हणलं नाश्त्याचा, त्याच्यामुळं दाखवणार नाही मी तुम्हाला आज नाश्ता पाणी काय करताना. पा किती शांत वातावरण आहे, तुम्हाला तर दाखवलंच आहे गल्लीतलं वातावरण. शाळेत गेलेत लेकरं सगळे. आता हारसू पण गेलाय आमचा शाळेत, लवकर जातोय त्यो. तुम्हाला तर सांगेलच आहे मी लवकर जातोय म्हणून. आज लावलाय मंदिराचा लाईट चालू केलाय म्या. हे सगळे काम आवरून बसेले मी आता. कपडे वाळू घालायचे राहिलेत आता, कपडे गिपडे वाळू घालावं लागन आणि मग याच्या पप्पाला चहा पाणी करावं लागन, विचारावं लागन काय नाश्ता करायचा आहे तुम्हाला. तर ते काय म्हणतेत नाश्त्याला आता सांगितलं तेव्हा कळन मला काय बनवायचं आहे. तर पहा आपले सगळे कामं आवरलेत आता, भांडे गिंडे घासले सकाळचे. लय थंड पाणी आहे, पण सकाळी लवकर उठले तरच घरातले कामं होतेत, नाही तर कामं राहून जातेत. आणि मग लय दिवसभर कामात राहावं लागतंय. सकाळी जर उठलं तर लवकर कामं केले तेच बरं राहते, नाही तर मग अख्खा दिवस आळस आळस येतोय. मला लवकर उठणं आवडतंय आणि घरातले कामं गिमं आवरले तेव्हाच मग दिवस चांगला जातोय आणि आरामानं थोडं माणूस बसतंय. आता यायचा नाश्ता पाणी करून द्यावा लागन. हरसू गेलाय शाळेत आता, ते आता नाश्ता पाणी त्याचा करून दिलाय सकाळीच. आज त्याला मी लवकर उठवलं होतं, म्हणलं भैया लवकर उठ, उपाशी जातो म्हणलं दर दिवस, तर आज नाश्ता करून जाय. तर आज तो पण नाश्ता करून गेलाय. आज थोडा आरामानं स्वयंपाक पाणी करीन मी आता. घरं गिरं पुसले, सगळे कामं गिमं झाले, घरं पुसून घेतले. आता नाश्त्याला बनवणं लागन मला काही. जावा सगळी साफसफाई झाली आता आपली. कपड्याच्या घड्या गिड्या केल्या, सगळे कामं केले. आता आरामच आहे, थोडा टाइम आराम करायचा आणि त्याच्यानंतर घरातले कामं गिमं झालेत आता. आता थोडं बसते मी. हेडो काढा म्हणलं, मग हेडो काढा तर टेन्शन नाही राहत. तयार नसतोय आता हेडो. इकडं ते तेच हेडो राहतात आता घरातले. तिकडं कसे शेतातले होते सगळे होते. लय लवकर दहा मिनिटाचा हेडो बनायचा गावाकड. इकडं आता हेडो काढायचा असलं तर विचारच करावा लागतंय काय काढावं काय काढावं. हे पहा आता सगळे कामं होईल आता. हे कपडे राहिलेत आता वाळू घालायचे तर घालावं लागन आता. आता विचारावं लागन हरसूच्या पप्पाला नाश्ता कधी करता म्हणून. तिकडं कसं होतं भावांना बहिणींना लेकरं बाळं होते सगळे हेडोत, मग एवढं टेन्शन नव्हतं राहत हेडो बनवायचा, लय लवकर व्हायचा गावाकडे हेडो. आणि इकडं थोडा टाईम लागतोय आता. टाका जाईन रेसिपीचे याचे असे तसे हेडो टाका जाईन आता. आता द काल टाकला होता चहाचा, आज काय म्हणलं ते न तेच काय आता चहा बनवताना काय आणलं का, आता चहा बनवताना काय दाखवणार नाही तुम्हाला मी आता. त्याच्यामुळं मग आता हरसू शाळेतून आला तर मग जरसं घर पण जरा बरं वाटतंय शाळेतून आला तर. ते आता गेला शाळेत तर घर हलका हलका असतंय, म्हणजे धिंगाणा नसतोय काय नसतोय. ते एकटाच सोबत असल्यामुळं काय एवढा घरात धिंगाणा नसतोय, शांत वातावरण असतंय. आणि गल्लीतले लेकरं सगळे सकाळी शाळेत जाते, आता कोण नसतंय म्हणून आमच्या गल्लीत शांत वातावरण असतंय सकाळी. संध्याकाळच्या टायमाला सगळे लेकरं खेळतात तर मग लय धिंगाणा असतोय लेकरा बाळायचा. आता हेडो पण शांत बनतोय. मग दिवस मग आता जर काढून ठेवला तर लय आवाज येतोय किरकिर लेकरायचा असा, कोणी लेकरं बारीक बारीक हे तर लढतेत हे. मग मी सकाळीच काढून घेत असते लेकरं शाळेत गेल्यावर, मग वातावरण पण शांत असतंय. त्याच्यामुळं मग वातावरण मस्त वाटतंय भारी, मग हेडो पण चांगला वाटतोय, असं बारीक असा शांत वातावरण असतंय. त्याच्यामुळं कामं गिमं तुम्हाला तर चांगले घरातले कामं झालेत म्हणून हे आवरून गिवरून घ्या म्हणलं, घड्या गिड्या कपड्याच्या जिथल्या तिथं, मग नाश्ता पाणी करीन. भांडे गिंडे तर तुम्हाला सांगितलंय सगळे कामं होईल आपले आता. आता घड्या गिड्या झालं म्हणजे झालं, मग राहिला नाश्ताच. कपडे राहिले वाळू घालायचे तर आता घालावं लागन कपडे वाळू. सकाळी यायचा टाइम असतोय समाचार पाहायचा आणि हेडो काढायचा टाइम सगळा एकच होतोय. मा समाचार पण पाहणं होत नाही हरसूच्या पप्पाचे.
झाले आता आपल्या कपड्याच्या घड्या, घड्या गिड्या झाल्यात आता. आता ही चादर इथं ठेवते, पणगावर ठेवली आता ती. ही लय थंडी आहे मग त्याच्यामुळं पणगावर ठेवा लागतंय तिला. ज्याला थंडी वाजली मग ते अंगावर घेत आहे. थंड वातावरण आहे लय. हे आता आपले कपडे गिपडे लावले तिथं. हे जे मेन मेन लागते ते इथं ठेवले आता. टावेल हे ते हारसूचे लेटर पुस्तकं सगळे इथं ठेवलेत. हे इथं ठेवलेत. तुम्ही कधी चहा घेणार आहे हो? हं? थोडं थांबून का? हा, कोणा कोणाची चहा पाणी झाली भावांनो बहिणींनो? मी आता सकाळीच घेतेले, हरसूच्या पप्पाची राहिली अजून. आता त्याचा आराम चाललाय आता. मै काय अजून आता मै चहा पाणी झाली राहिली यायची. आज यायची इच्छा नाही चहा पाणी प्यायची, घेती ना आता थोडं थांबून. आता त्याला समाचार पाहायचेत आता. पा सगळे कामं गिमं आवरलेत आपले हे. आणि बाहेर काय काढता येत नाही भावांनो बहिणींनो हेडो. इकडे काय मी बाहेर जात नसते काढायला हेडो, चांगलं वाटत नाही रोडवर काढणं. त्याच्यामुळं गावाकडं काय नव्हतं वाटत, आपल्या गावाकडचं काहीच वाटत नव्हतं रोडवर काढायला. तिकडं काय एवढी गर्दी नसायची आणि इकडं काय मी बाहेर हेडो काढत नसते. पहा आपले कामं सगळे झालेले आहेत कामं आता. हे कामं गिमं आवरलेत आता, नाश्ता पाणी राहिलाय. चला भावांनो बहिणींनो, मी आवरते आता. कामं गिमं तर झालेत आता, नाश्ता पाणी आवरून घेते. मग यायला पण कामाला जावं लागतंय, त्याच्यामुळं मग नाश्ता लवकर करावा लागतोय. आज त्याची इच्छा नव्हती म्हणून टाईम झालाय नाश्ता पाण्याला. आता नाश्ता गिष्टा करावा लागन. पोळ्या पण उरेलेत संध्याकाळच्या, तर ते लावा लागन गाईला. शिळ्या पोळ्या नाही खाऊ वाटत थंडीच्या, उन्हाळ्यात तरी ते उन्हाळ्यात नाही खाऊ वाटत, शिळं जेवण नाही जेवू वाटत. गाय आली तर गाईला लावून देईन पोळ्या गिळ्या. आणि दुप मग स्वयंपाक करावा लागन मला. दहा अकरा वाजता स्वयंपाक करावा लागतोय, तुम्हाला तर सांगेलच हे. मग बारा वाजता लोक स्वयंपाक होतोय, हरसूल येऊस तर अकरा वाजता लागलं तर दोन तीन भाज्या करायच्या असल्या टाईम लागतोय. त्याच्यामुळं कामं गिमं आता झालेत आपले.
यायचं आवरून दिलं म्हणजे मग स्वयंपाकाला लागावं लागतंय. बाकी राहिलेले कामं मग करावं लागते. डबल भांडे गिंडे पडते, चहा पाणी झालं ते आवरायचं आणि लगेच स्वयंपाकाला लागायचं अकरा वाजा लोक. चला भावांनो बहिणींनो, देते मी यायला नाश्ता पाणी करून. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.